नमस्कार मित्रांनो, try this by Priti या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आणि सर्वात जास्त ताकद आपली कशात व्यर्थ जाते? सर्वात जास्त ताकद आपल्या विरुद्ध घडणाऱ्या गोष्टी आपण शांततेने पाहण्यात, त्या पाहण्यामध्ये ती जाते. अशा वेळी मनात विचारांचा गोंधळ उडतो, पण त्या गोंधळातही शांत राहणं हीच खरी ताकद असते. जी गोष्ट आपल्याला बदलता येणार नाही ती स्वीकारणं आणि त्यातून शहाणपण शिकणं यासाठी खूप मोठ मोठं मन लागतं. जेव्हा परिस्थिती आपल्या विरुद्ध असते तेव्हा तिला शांतपणे पाहण्याचा अर्थ पराभव नव्हे, तर आपल्या अंतरात्म्याची शांती टिकवणं आहे, हे समजायला हवं. संयमाने अशा परिस्थितीला सामोरे गेल्यास त्यातून आपण काहीतरी शिकतो आणि अधिक मजबूत होतो, आपलं मन अधिक मजबूत होतं. धन्यवाद.